विद्यार्थी मित्रांनो, भरपूर अभ्यास करता आहात पण लक्षात राहत नाही. जशी परीक्षा जवळ येते तसं सर्व विसरायला होतं. तर मग फक्त 10 ते 15 मिनिटं काही प्राणायाम आणि हस्तमुद्रा करा. तुमची मेमरी पॉवर आणि कॉन्सन्ट्रेशन नेहमीपेक्षा दुप्पट होईल. मित्रांनो, परीक्षेच्या काळात स्मरणशक्ती आणि एकाग्रता खूप महत्वाची असते. तर त्यासाठी चला आपण पाहूया काही ब्रिदिंग एक्झरसाइज. सर्वप्रथम आपण बघणार आहोत कुंभक प्राणायाम, आंतरकुंभक. जेवढा तुम्ही श्वास आत घ्याल तेवढाच तुमच्या शरीराला आणि मेंदूला ऑक्सिजन जास्त भेटेल आणि तुमचा मेंदू जास्त कार्यरत होईल. यासाठी तुम्ही कुठल्याही एका आसनात बसा, सुखासन असेल, वज्रासन असेल, पद्मासन असेल, त्या आसनात बसा आणि नाकाने श्वास न घेता तोंडाने तो असं करून तोंडाने दीर्घ श्वास घ्यायचा आहे. 10 काउंट करा आणि हळूहळू पुन्हा तोंडाने श्वास सोडा. नाकाने श्वास घेतल्यानंतर श्वास कमी होतो, तोंडाने श्वास घेतल्यानंतर आपल्या शरीरामध्ये फुफ्फुसामध्ये जास्त श्वास भरला जातो. आपल्या अशा पद्धतीने दोन करा. 10 काउंट करा आणि पुन्हा तोंडाने श्वास सोडा. पुन्हा एकदा करूया. तोंड 5 वेळा हा प्राणायाम करायचा आहे. याला आपण अंतरकुंभक असं म्हणत असतो. तोंडाने श्वास घेणे आणि थोडा वेळ 10 काउंट करत थोडा थांबणे आणि श्वास सोडणे. पुढचा त्याच्यानंतर लगेच करायचा प्राणायाम आहे अनुलोम विलोम. आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा, डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, दीर्घ श्वास. आता डावी नाकपुडी बंद करा, उजव्या नाकपुडीने श्वास बाहेर सोडा. आता पुन्हा उजव्या नाकपुडीने श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या, उजवी नाकपुडी बंद करा आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडा. हे एक वेळा एक रोटेशन झालं. असं तुम्हाला 5 वेळा करायचं आहे. उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, नंतर पुन्हा डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. पुन्हा उजव्याच नाकपुडीने श्वास घ्या आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडा. असं तुम्हाला 5 वेळा करायचं आहे.
किंवा तुम्ही जास्त काउंट वाढवू शकता. त्याच्यानंतर मेंदू शार्प करण्यासाठी पुढचा प्राणायाम आहे भ्रामरी. यासाठी आपले दोन्ही बोट आपल्या भुवयांच्या वरती, त्याच्यानंतर उरलेले दोन बोट डोळ्यांवर आणि अंगठ्याने आपले हे जे कान आहेत या कानाची छोटी पडदे बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि त्याच्यानंतर गळ्यामध्ये ओंकारचा आवाज काढत गळ्याने नाकाने श्वास बाहेर सोडायचा आहे. बघा, पहिलं बोट कपाळावर, दुसरे दोन बोट आणि डोळे बंद करा, अंगठ्याने आपले कान बंद करा आणि एक दीर्घ श्वास घ्या. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या, नाकाने श्वास सोडा, तोंड बंद ठेवा. हळूवार डोळे उघडा. भ्रामरी प्राणायाम तुम्हाला 5 वेळा करायचे. भ्रामरी प्राणायाम केल्यामुळे आपला मेंदू सर्वात जास्त ऍक्टिव्ह होतो व्हायब्रेशनमुळे. आता पुढे बघणार आहोत आपण हस्तमुद्रा. सर्वप्रथम आपण बघूया आपले जे बोट आहेत त्या बोटांच्या टोकावर मेंदूचे पॉइंट असतात आणि हे टोक दाबल्यानंतर आपला मेंदू ऍक्टिव्ह होत असतो, त्याला जास्त प्रमाणामध्ये ऊर्जा मिळते. तर सर्वप्रथम बसल्या बसल्या आपल्या अंगठ्याने आपले प्रत्येक बोट हळूहळू सुरुवातीला दाबायचे आहेत, फक्त टोकांवर. याच्यामुळे मेंदू हळूहळू ऍक्टिव्ह होईल. ही क्रिया तुम्ही 5 ते 10 वेळा करा आणि मग आपण मुद्रांकडे वळूया. त्याच्यानंतर दोन्ही हातांची बोटे यांची टोके एकमेकांवर ठेवायची आहेत आणि अशा पद्धतीने एकमेकांना ते ही क्रिया करायची आहे. ही क्रिया 1 ते 2 मिनिटं करा. याच्याने तुमचा मेंदू पुन्हा ऍक्टिव्ह होतो. दोन्ही बोटांचे टोके हे थोडेसे प्रेशर देऊन हळूहळू अशा पद्धतीने आदळायचे आहेत. त्याच्यानंतर आपण बघूया मुद्रा, हाकिनी मुद्रा. याला आपण माइंड मुद्रा असं म्हणत असतो. ही मुद्रा आपल्याला 5 मिनिटे किंवा 50 वेळा करायची असते. तर याच्यामध्ये बघा, करंगळीच्या टोकावर दोन्ही अशा पद्धतीने बोटं ठेवा आणि आपल्या छातीसमोर आपले दोन्ही हात ठेवा आणि हळूहळू प्रेशर द्या, पुन्हा रिलीज करा. दोन्ही बोटांच्या टोकांवर प्रेशर द्या, रिलीज करा. असं तुम्हाला 5 मिनिटं किंवा मोजून 50 वेळा करायचं आहे. या प्राणायाममुळे आपलं शरीर या हस्तमुद्रेमुळे तुमचा मेंदू ऍक्टिव्ह होतो.
पुढची मुद्रा आहे विद्यार्थी मित्रांनो, उत्तरा बोधी मुद्रा. याच्यामुळे कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता वाढण्यास मदत होत असते. यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने करंगळी, मधलं बोट असं एकमेकांना गुंफायचं आहे. त्याच्यानंतर पहिलं बोट, त्याचा टोक आणि अंगठा हे दोन्ही एकमेकांना जोडा आणि अशा पद्धतीने आपल्या छातीसमोर पकडा. पहिलं बोट, अंगठा यांना दाबायचं आहे आणि डीप ब्रिथिंग हळूहळू सुरू करायचे आहे. याही मुद्रेचा अभ्यास तुम्हाला 1 ते 2 मिनिट करायचा आहे. मित्रांनो, हे प्राणायाम आणि हस्तमुद्रा केल्यामुळे डिप्रेशन कमी होते, शांती मिळते आणि परीक्षेच्या काळात मेंदूवर जो ताणतणाव निर्माण होतो तो कमी व्हायला मदत होत असते. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कळवा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.